Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी असाल. हेल्दी राहणं म्हणजे काही याची किंमत आता आम्हाला सगळ्यांनाच समजलेली आहे. दुपारची वेळ आहे आणि मी दोघांना, अकिरा आणि युधवीरला घेऊन घरी जाते आहे हॉस्पिटलमधून. अभिषेक हॉस्पिटलमध्येच आहे, तर त्याचं जेवण वगैरे झालं. आता आम्ही जाऊन जेवण वगैरे करू. आणि बघताय तुम्ही आमचे चेहरे जे आहेत ते बघण्यासारखे झालेत, कारण लक्षच नाही राहत सगळं हॉस्पिटलमध्येच सगळं येणं जाणं आणि टेन्शनचं एक राहतं. त्यामुळं मुलांकडे पण माझं म्हणावंसं तितकं लक्ष नाही आहे. <clears throat> युधवीरसुद्धा अक्षरशः त्याची त्याची त्यानेच आंघोळ केली दिदीचं बघून बघून, एवढा छोटा आहे. कारण माझी एवढी गडबड होती सकाळी आणि दुपारी जो आहे हा व्लॉग स्टार्ट केला आहे. आता तुम्हाला थोडासा आवाज येत असेल कसला तर इग्नोर करा, कारण मी ACमध्ये बसली आहे आणि व्हॉइस ओव्हर करते आहे, कारण खूप जास्त मला गरम होतं आहे. तर घरी आले. घरी आल्यानंतर खूप जास्त पसारा पडला होता, कारण काल सकाळी जेव्हा अभिषेकला हॉस्पिटलमध्ये नेलं तर सकाळी कसं आपण थोड्या वस्तू इकडे तिकडे पडलेल्याच असतात, तर त्या उचलून वगैरे आपण ठेवतो, सगळं सकाळी घर फ्रेश करतो, ते काही माझ्याकडून झालंच नाही. आणि त्यानंतर पूर्ण दिवसभर अपूर्वा आली, तिला पण अशा इतक्या सगळ्या गोष्टी ॲट अ टाईम नाहीच जमत, कारण तिचं जस्ट लग्न झालं, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तरी बिचारी ऑफिसला सुट्टी घेऊन वगैरे आली आणि युधवीर अकिराला सांभाळून घर सांभाळणं म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. ज्याला एक्सपिरियन्स आहे त्यालाच ते जमतं, तिला काही असा एक्सपिरियन्स नाही. जेव्हा पण ती येते ती एकतर युधवीर अकिराला सांभाळते किंवा एकतर घर सांभाळते, दोन्ही तिला नाही जमत. त्यामुळे तिला जेवढं तिच्या ह्याच्याने होतं आहे तेवढं तिने सगळं करण्याचा प्रयत्न केला. पण डिशवॉशरला भांडी लावणं आणि या सगळ्या गोष्टी तर तिला नाही माहिती, त्यामुळं काही भांडी जी आहेत ती डिशवॉशरमध्ये होती, डिशवॉशर लावायचं होतं ते तसंच पडलेलं होतं आणि काही भांडी अशी सिंकमध्ये पडली होती. तर मी विचार केला की चला पहिल्यांदा ही जी भांडी आहेत ती घासून टाकूया आणि डिशवॉशर लावूया, कारण ही भांडी तशीच ठेवली तर घर काही स्वच्छ वाटणार नाही. डिशवॉशरला एका वेळेला एकच लॉट लागतो, मग ही भांडी परत रात्रीवर जातील आणि रात्री मी फार थकली असेल तर मी लावायचा कंटाळा करेल. म्हणून आत्ता सोबतच मी सगळं घर जे आहे ते सगळं क्लीन करून घेते, कारण कितीही काही झालं तरी आपल्याला दोन्ही गोष्टी ह्या चांगल्या पद्धतीनं सांभाळाव्याच लागतात. आणि हॉस्पिटलमध्ये एक नेगेटिव्हिटी असते, नेगेटिव्ह वातावरण असतं, आपण स्ट्रेसमध्ये असतो, तर ॲटलिस्ट आपण घरी आल्यानंतर थोडंसं फ्रेश वाटावं या हिशोबाने मी घर सगळं साफ वगैरे करून घेते सोबतच. आता तुम्हाला पण वाटत असेल की ही एवढं याच्या सगळ्यामध्ये पण व्लॉग्स बनवते वगैरे, तर ही जी गोष्ट आहे ना ती सगळ्यात जास्त आवडणार आहे अभिषेकला, कारण अभिषेक हा कामाला देव मानणारा माणूस आहे. तो स्वतः तसाच वागतो, काहीही असेल, कितीही इम्पॉर्टंट गोष्टी असतील तर तो त्याच्या कामालाच फर्स्ट प्रायोरिटी देतो. त्यामुळे आता तुम्ही व्लॉग्समध्ये पण बघता, घर जे आहे, आजारपण मुलांचं, माझं स्वतःचं जे काही आहे ते सगळं मला एकटीलाच बघावं लागतं, कारण त्याचा स्वभावच तो आहे की तो कामाला देव मानतो आणि सगळ्या गोष्टी साईडला ठेवून तो कामाकडे लक्ष देतो. आणि जेव्हा त्याला हे कळेल, माझा आता पास्ट एक्सपिरियन्स बघून त्याला पण असंच वाटलं असणार आहे की मैथिली काही व्लॉग्स वगैरे बनवणार नाही आहे आणि तिचं जे 100 डेजचं चॅलेंज जे आहे ते आता पूर्ण जाणार आहे आणि परत मग सुरुवात करावी लागणार आहे तिला, असंच त्याच्या डोक्यात असेल, कारण त्याला माहिती नाही आहे मी शूट करते नाही करते किंवा याच्यावर आमचं काही बोलणंच नाही झालं आहे. पण त्याला जेव्हा समजेल की या एवढ्या सगळ्या गोंधळामध्ये पण मी व्लॉग शूट केले, एडिट केले आणि ते अपलोड केले, भले काल 2 मिनटाचा का असेना पण मी व्लॉग अपलोड केला, तर तो खूप त्याला प्राऊड फील होईल माझ्याबद्दल. आणि म्हणूनच मी हे जे आहे ते कंटिन्यू करते आहे. तुम्ही समजू शकता की किती पद्धतीनं मला हँडल कराव्या लागतात गोष्टी, किती त्रास होतो आहे. स्टील मी मॅनेज करते. मला माहिती आहे काय मी यामध्ये व्हेरिएशन्स देऊ शकत नाही आहे, पण मला हेही माहिती आहे की तुम्ही समजून घेताय की ज्या हिशोबाने व्लॉग्स येतात, ज्या सिच्युएशनमध्ये येतात, तर ते तुम्ही समजून घेताय, हेही मला माहिती आहे. भांडी वगैरे घासून झाली आणि किती जरी आपण म्हणलं ना कामवाली आहे, हे आहे, ते आहे, तरी आपलं लक्ष नसेल तर ते लोक चांगलं करतच नाहीत. हा बघा सकाळपासनचा कचरा 9 वाजता ती सगळं 9:30 वाजता साफ करून गेली आहे आणि घरामध्ये कोणी नव्हतं त्यानंतर, मुलं नव्हती, मी नव्हते, कोणी नव्हतं, आम्ही आत्ताच आलो आहे. पण हा कचरा कुठून येतो? हां, मोठी मोठी आता ही कागदं वगैरे पडली आहेत, ही तर अकिरा युधवीरनं टाकली असतील नो डाऊट, पण खूपच कचरा निघाला, त्यामुळं ते पण एकदा करून घेते सोबतच. म्हणजे घर स्वच्छ राहिलं की एक पॉझिटिव्ह, सगळीकडेच निगेटिव्हिटी मला नको आहे, कुठंतरी पॉझिटिव्ह वाटलं पाहिजे. आणि आता घर जे आहे ते माझं छान एकदम क्लीन झालेलं आहे. आणि अभिषेकचं जेवण वगैरे झालं आहे, तो त्याच्याशी कंटिन्युअस मी बोलते, म्हणजे मम्मींशी फोनवर बोलते, तर तो झोपला आहे. आणि ही बॅग बघा, ज्या दिवशी अभिषेक आला ना इव्हेंटवरून त्या दिवशी त्यांनी ही बॅग इकडे ठेवली होती अशी, आणि त्याचं जे ड्रेस आहे, कोट आहे, त्याचं ब्लेझरचं कवर ठेवलं होतं आणि ते तसंच आहे, मी आत्ता ठेवते आहे. म्हणजे त्या त्या जेव्हा आलं तेव्हा वाटलं पण नाही की असं हॉस्पिटलमध्ये जावं वगैरे लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा करत असतो त्यावेळी आपल्याला खूप जास्त त्रासदायक वाटतं आहे, पण ठीक आहे, अभिषेक आता खूपच व्यवस्थित आहे, त्याची जी रिकव्हरी आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं होते, सो काही टेन्शन नाही आहे. सगळं आवरलं आणि पाण्याचा ना तांब्या घेऊन बसले प्यायला, ग्लास घेतला असता तर तो लगेच संपला असता आणि मी लगेच उठून दुसऱ्या कामाला लागले असते, म्हणून म्हटलं तांब्या भरून पाणी पिऊया, ॲटलिस्ट तांब्या संपूर्ण संपेपर्यंत तेवढं तरी मला बसायला होईल. ॲप्रनसुद्धा मी काढलेलं नाही आहे. अकिरा युधवीर पण खूप थकतायत या सगळ्यामध्ये, पण काही करू शकत नाही आहे. आता माझी मम्मी इकडे येऊ शकत नाही आहे, कारण माझे आजोबा जे आहेत ते बेडवर आहेत, म्हणजे पूर्ण बेडवर, स्वतः स्वतः काहीच करू शकत नाहीत आणि त्यामुळं मग मम्मी इकडे नाही येऊ शकत आहे. तरीसुद्धा ती ट्राय करत होती, पण अभिषेकच म्हटला की एवढं सगळं ॲडजस्टमेंट करून यायची काही गरज नाही आहे, आम्ही करतो सगळं ॲडजस्ट व्यवस्थित. त्यामुळे मग मम्मीचं थांबलेलं आहे तिकडे यायचं. त्यानंतर अभिषेकचा फोन आला की डॉक्टरनी त्याला काहीतरी उपमा किंवा पोहे असं काहीतरी 5-5:30 वाजता खायला सांगितलं आहे, तर सोबतच आता पोहे करून घेते म्हटलं. मी त्याला विचारलं तुला काय खायचं, तर बोलला पोहे कर. मग सोबत आता पोहे करून घेते आणि रेडी होऊन आता हॉस्पिटलला जाण्यासाठी निघते मी.
आणि ना माझ्यावर अशी कधीच जबाबदारी अशी पडलेली नाही. म्हणजे तुम्ही बघताय सगळं मी घरातलं सगळं व्यवस्थित करते, सगळं करते, पण असं जे आहे मेंटली जे कोणावर तरी एखाद्यावर पडतो सगळा भार, तो माझ्यावर असा कधीच पडला नव्हता. कारण आजपर्यंत आम्ही रोल चेंज झाले सध्या. आजारी मी पडायचे आणि अभिषेक सगळं सांभाळायचा. आणि आता जे बोलतात ना समोरचं जे प्रोटेक्शन असतं त्यालाच थोडासा धक्का लागल्यामुळं मला काही सुचायचंच बंद झालं आहे. पण I know स्वामी करतील सगळं व्यवस्थित, सगळ्या गोष्टी होतील व्यवस्थित, मला माहिती आहे. आणि एक कोट मला परवा एक कालच म्हणजे इंस्टाग्रामवर मिळाला की इथं ठेवलेला विश्वास कधीच वाया जात नाही. तर मी स्टेटस पण ठेवलं होतं ते, तर त्यावरच मी विश्वास ठेवते आणि अभिषेक लवकरात लवकर घरी येईल याची आशा करते.
सो गाईज, काल दिवसभर असं काय माझं घराकडे लक्षच नाही. अपूर्वा होती पण तिला काय माहिती नाही सगळ्या गोष्टी कुठं जागच्या जागी ठेवायच्या वगैरे. आणि अकिरा वीरू पण घरात होते, अकिरा वीरू पण घरात होते, तिच्याकडे घरातला स्वयंपाक, अभिषेकचं सगळं जेवणाचं खाण्याचं जे काय असेल ते पथ्य पाणी ते सगळं तिलाच बघायचं होतं. माझा पूर्ण दिवस तिकडेच गेला. त्यामुळे आता साफसफाई सगळी व्हायला थोडा वेळ लागला. आणि अपूर्वा गेली कारण तिला आहे ऑफिस, तर ऑफिसला तिला जास्त दिवस नाही सुट्टी मिळू शकत. अशी तर तिला अचानक सुट्टी मिळतच नाही, पण काल तिने टाकली होती. गाड्यांचा आवाज येत असेल तर इग्नोर करा. आणि वाजतात आता 5. आता मी जाते अभिषेकला पोहे घेऊन, तो खाईल वगैरे पोहे. त्यानंतर मला परत यायचं आहे, परत त्याच्यासाठी जेवण रात्रीचं काय डॉक्टर सजेस्ट करतील सांगतील ते बनवायचं आणि परत जायचं आहे. तर मला ब्लॉगमध्ये तुम्हाला माझं असं खूप ॲक्टिव्ह वगैरे अशी मी बिलकुल पण वाटत नसेल, कारण मी मेंटली पण थकली आहे आणि फिजिकली तर थकलीच आहे. फिजिकली आपण थकलो तर आपल्याला इतकं काही नाही वाटत, पण मेंटली थकायला आलं की मग तो आराम खूप गरजेचा असतो. तो आराम मला तेव्हा मिळेल जेव्हा अभिषेक घरी येईल. तर <laughs> बघूया आपण की कधी त्याला सोडतात, काय होतंय वगैरे. आणि चला मी आता जाते हॉस्पिटलमध्ये, नंतर तुम्हाला अभिषेकला पण भेटवते. हाय एव्हरीवन, मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला भेटते. काल मी तुम्हाला बोलले की अभिषेकला भेटवते वगैरे, पण ते काही झालं नाही, कारण दवाखान्यात तुम्हाला माहिती आहे की किती सगळं गडबड गोंधळ, किती गोष्टी असतात. आणि दवाखान्यात जावा, इकडे या. आणि इथून माझ्या घरापासून दवाखाना जो आहे तो ऑलमोस्ट 2.5-3 किलोमीटर आहे. 2.5-3 किलोमीटर असे बोलायला खूप कमी वाटतात, पण असतात खूप जेव्हा आपण कंटिन्युअसली इकडून तिकडे तिकडून इकडे करत असतो. एखाद्या दिवशी जायला ठीक आहे. तर अभिषेक आता ठीक आहे, ओके आहे. आज आम्हाला डिस्चार्ज पण मिळणार आहे. दुपारचे 3 वाजतात. मी व्लॉग जो आहे तो आत्ताच एडिट फटाफट करेन, व्हॉइस ओव्हर देईन आणि 4पर्यंत टाकून देईन. तर हां, तर अभिषेकला झालं काय होतं वगैरे आता हे मला इथं मी सांगत बसायचं म्हणजे खूप टाईम जाईल माझा. तर मी तुम्हाला इन डिटेल सगळा एक ब्लॉग व्यवस्थित अभिषेक घरी आला की प्रॉपर जे ब्लॉगिंग स्टार्ट होईल त्यामध्ये सगळं मी तुम्हाला सांगेनच. पण सध्या तरी इतकंच की अभिषेकची तब्येत एकदम आता व्यवस्थित आहे, स्टेबल आहे. पुढे पण काहीतरी गोष्टी आहेत करायला पाहिजेत, पण ते मी जशा होत जातील किंवा जसं दिवस जातील तसं तुमच्यासोबत शेअर करेन. सध्या तरी he is fine. आणि thank you so much की तुम्ही इतके सारे काय बोलतात कमेंट्स केले, मेसेजेस केले इंस्टाग्रामला, ज्यांच्याकडे माझा नंबर आहे त्यांनी इतके सारे कॉल्स केले वगैरे. मी कोणाला कॉलला रिप्लाय देऊ शकले नाही किंवा मेसेजला पण मी रिप्लाय नाही देऊ शकले, पण मी नोटिफिकेशनमधून वगैरे बघतीये. कारण रात्री मी घरी आले, घरीच मी झोपले होते, पण त्यावेळेला मला इच्छा नव्हती मोबाईल बघा आणि काहीतरी करा वगैरे, असं डोकं रख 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 करत होतं. पण मी कालच्यापेक्षा तुम्हाला आज बेटर वाटत असेल चेहऱ्यावरून वगैरे. पण महाशिवरात्री पण आहे, तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माझी तर पूजा पण नाही झाली आहे, पूजा पण मी नाही करू शकले. मी आता अभिषेकला घरी घेऊन आल्यानंतर मग रात्री करेन महाशिवरात्रीची पूजा, जर रात्री चालत असेल तर. Let's see काय होतं आणि तुमच्यासोबत मी सगळे अपडेट्स जे आहेत ते तुम्हाला देत राहीनच. तर चला या ब्लॉगचं मी एंड करते आणि पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.